ती गाडी सोन्या बैलाची असेल, एक सोन्या बैल सोन्यासोबत कुठला बैल आहे?
आई गावदेवी प्रसन्न रुवानी संदेश सोरकाने मिस्टर मल्ली गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बायतावरना.
गंधारेवाल्याचे बैल आहे. ती गाडा जोपर्यंत साहेबांना घेऊन यायचंय.
उजवीला सुंदर गाडी पोहोचते, वादळ सोबत लक्ष पाहतोय. तुझ्या डावीला सुंदर गाडी पोहोचते बघा मैदानामध्ये. Mathur सोबत लाडू पाहतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत बघा कशी गाडी पोहोचते. एकटाच पोहोचतोय मैदानाच्या आतमध्ये. आणि गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल बापाडे आडेवणी कल्याणकरांचा Mathur आणि त्याच्यासोबत ममदागोकरांचा लाडू बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आता आलेला शर्यतीमध्ये. डावी साईड विजय, धन्यवाद. आणि महेश शेठ भोई भिनारे आजच्या मैदानात जोडले दिली आहे. गावदेवी प्रसन्न रुवानी संदेश सोरकाने भालगाव मिक्षक मलवी भालगाव पायथ्यावर चला. अहो रंगनाथ मांजरकर गाडी घेऊन पायथ्यावर चला. अहो चला, रिकामी करा फाटी, रिकामी करा, सहकार्य करा. मामनुलेकरांच्या Mathur ची गाडी जाऊ द्या पायथ्यावर. 10 मिनिटांमध्ये निघेल तिकडे, 10 मिनिटात असं त्यांचं म्हणणं, त्यांना येऊन भेटा. पंकज ड्रायव्हर चांदपकर. चला प्रेक्षकांनी खाली करा, मैदान खाली करा, मैदान खाली करा.
रंगनाथ मानेरकर एलकुंदेवाले आपण स्टेज जवळ या.
हा गाडी गेली, चला. मामनुलीचा Mathur देखील गेलेला आहे.
बघा साजेब पटेल, साजेब पटेल फक्त
रिकामा करा चला.
हॅलो
6 मिनिटं राहिले. साजेब पटेल फक्त 6 मिनिटं राहिले. 6 मिनिटात जर बैला तुम्ही नाही काढली तर बक्षीस आम्ही सामन्याला देणार.
हॅलो, बघा आमच्या सुंदर एक बिंदू आलाय. सोनादेवी प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, सुलतान ग्रुप टेमघर भिवंडी फक्त बैजोड आहे. 2 गोंडा 4 बाजार आजच्या मैदान जोर पाहिजे बघा. आमच्याकडे सुंदर असा बिंदोर आलाय. सोनादेवी प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, सुलतान ग्रुप टेमघर भिवंडी फक्त बैजोड आहे. 2 गोंडे 4 बाजार आजच्या मैदान जोर पाहिजे बघा.
वलवा वलवा मागच्या गाड्या वलवा, चला वेळ घेऊ नका, सहकार्य करा.
बैला गेले म्हणजे बघा, साजेबची बैला खाली गेले.
या गती.
रवी बैला गेले, चला साजेबची बैला गेली, साजेब पटेलची बैला गेले चला.